अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग हा कायमच त्यांच्या दयनीय अवस्थेसाठी, अपघातासाठी आणि होणाऱ्या वाहतूक कोंडीसाठी चर्चेत असतो. तसा तो पुन्हा चर्चेत आला आहे. दिशादर्शक फलकाच्या दुरवस्थेमुळे कोपरगाव शहरालगत असलेल्या नगर मनमाड राष्ट्रीय मार्ग सातशे बावन्न जी वरील मोठ्या पुलानजीक दिशादर्शक फलक असलेली भव्य कमान उभारण्यात आलेली आहे. मात्र सदर दिशादर्शक फलकाची दुरावस्था झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सदर दिशादर्शक फलकावर दोन्ही बाजूकडील काही गावांच्या नावांची अक्षरे तुटली असून काही गावांची नावच गायब झाल्याचे पाहावयास मिळत आहे. नगर मनमाड रस्त्याप्रमाणे आता दिशा फलकाची दुरावस्था झाल्याचे चित्र. सदर दिशा फलकाच्या दुरावस्थेमुळे वाहनधारकांना याचा फटका बसत असून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना माहिती मिळाल्यास अडचण निर्माण होत आहे. सदर फलकाच्या दुरावस्थेबाबत संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. तरी संबंधित प्रशासनाने त्या कमानीवरील दिशादर्शक फलकाचे नूतनीकरण करावे अशी अपेक्षा वाहनधारकांकडून व्यक्त होत आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.